मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. Loner मध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. रात्रीपासून महामार्गावर Kokan त जाणाऱ्या वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली. त्यात महामार्गावर सुरू असलेल्या कामामुळे ही वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीमध्ये गणेशोत्सवासाठी Kokan त जाणारे चाकरमानी अडकलेत. दोन्ही लेनवर सध्या वाहनं आल्यानं महामार्ग जाम झाला. तर या वाहतूक कोंडी संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, सध्या मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळते. ही कोंडी फोडण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का?
सुरू असले तरी ही वाहतूक कोंडी फार मोठी असल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण पाहतोय, आपण माणगाव जवळ तळेगाव या ठिकाणी आहे. साधारण 5 ते 6 किलोमीटर पर्यंतच्या या रांगा लागलेल्या या ठिकाणी पाहायला मिळतात. Loner पासून अगदी या तळेगाव फाट्यापर्यंत ही वाहतूक कोंडी आलेली आहे आणि चाकरमानी जे Kokan त चाललेले आहेत ते या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. काल रात्रीपासूनच मुंबई गोवा महामार्गावरती वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी झालेली आहे. Loner जवळ जे हायवेचं काम सुरू आहे त्या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम सुरू आहे, त्यामुळे सर्व्हिस रोडवरून केवळ वाहतूक केली जाते आणि त्यामुळेच ही वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र वाहतूक पोलीस या ठिकाणी फारसे दिसत नाही आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी या ठिकाणी कुणी दिसत नाही आणि त्यामुळे नियंत्रण नसल्यामुळे दोन्ही बाजूच्या लेनवरून वाहन चालक जे आहेत ते वाहतूक करताना दिसत आणि त्याचा मोठा फटका जो आहे तो संपूर्ण या Kokan त जाणाऱ्या चाकरमान्यांना बसतोय.
प्रफुल्ल, तिथे कुठल्या वाहन चालकांशी सध्या बातचीत करता येईल का? किती तासांपासून ते अडकले?
एक मिनिट, आपण वाहन चालक आहेत या ठिकाणी वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत. मला सांगा, तुम्ही किती वाजता निघालात आणि साधारण किती वेळ लागला तुम्हाला आतापर्यंत इथं पोहोचायला? आणि मध्ये रस्त्यात कुठं ट्रॅफिकचा त्रास झाला का?
सर्वीकडे ट्रॅफिक आहे, सर्वीकडे ट्रॅफिक आहे,
सगळीकडे ट्रॅफिक आहे. आपण बघतोय, यांच्याशी आपण बोलूया, काय नेमकी परिस्थिती आहे मुंबई गोवा महामार्गावरती?
निघालोय आता आम्हाला 7:30 झाले, अजून आम्हाला जायला 1 वाजता पोहोचणार, म्हणजे अजून आम्हाला रत्नागिरीला जायचं.
ओके, यांना रत्नागिरीला जायचं. अजूनही आपण बघू शकतो या ठिकाणी वाहन चालक आहेत. आपण बघूया किती वेळ लागला तुम्हाला इथं वाहतूक
नक्कीच प्रफुल्ल, खरं तर आता ही वाहतूक कोंडी नेमकी कधी सुटेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. चाकरमान्यांचे मात्र मोठे हाल होताना पाहायला मिळतात. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर मुंबई गोवा महामार्गावर सध्या वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. गणेशोत्सवासाठी अनेक जण सध्या Kokan त जात आहेत आणि यावेळी ही वाहतूक कोंडी झालेली आहे. दरम्यान इथे वाहतूक कोंडी फोडण्यासाठी किंवा वाहतुकीचं नियमन करण्यासाठी वाहतूक पोलीस नसल्याचं मात्र समोर येतंय. त्यामुळे Kokan त जाणाऱ्या चाकरमान्यांचे मोठे हाल होत आहेत.
Zee 24 Taas.